नमस्कार, मी मेघा. सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. आपण सुरमईचा सार कसा बनवायचा आता बघणार आहोत. मच्छीचा सार मस्त लागतं, एकदम जबरदस्त चवीक लागता, आंबट तिखट आणि झणझणीत असा या सार. कधी कधी म्हावरा तळूक आणलेला असा सुरमई, मग त्याचा डोक्याकडचा आणि शेपटीकडच्या भागाचा काय करायचा त्याचा विचार पडता. मग त्यापासून मस्त असं बनवा सुरमईचा सार. अगदी एका डबल भात घेऊन खाशाल एवढी चविष्ट असं हे सुरमईचा सार लागता आणि बनवूक पण एकदम सोपे आणि कमी सामानात तयार होणारा ह्या सुरमईचा सार अगदी मालवणी पद्धतीत कसा बनवायचा तर आपण बघूया. अगदी त्यासाठी 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि 5 आहे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आता मिरचीचे देठ काढून घेऊया आणि बघा धुवून आपण धने आणि मिरची एक तासभर भिजत ठेवायचा, म्हणजे मिरची चांगली नरम होतली. आता मिरची चांगली नरम झालेली आहे. आता चटणी वाटूक आपण धने आणि मिरची नरम झालेली आहे, तर मिरची चटणी वाटूक आपण ह्या अर्ध्या नारळाची वाटी घेतलेली आहे. तर बाहेरचा कवच मी काढून टाकलेला आणि लसणाचे पाकळ्यो घेतलेले आहेत आणि अर्धोच कांदो घ्यावायचो, कांदो जास्त नाही घ्यावायचो, अर्धो कांदो बस होता, एक नक्षोडा अर्धो कांदो घेतलो की. आता कांदो आणि खोबरं आपण बारीक कापून घेऊया. तर सुरियन ह्याचे बघा असे पातळ पातळ पीसेस मी करून घेत आहे, म्हणजे आपण वाटूक बरा पडत एकदम, किंवा किसलेला खोबरा असला तरी चालत. त्याचे मी आता असे अख्खे नारळ निघालो म्हणून मी त्याचे बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. आता याचं आपण वाटण करूचा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या सर्व साहित्य घालूया. खोबरा, मिरची, सगळं आपण घालून घ्यायचं आणि बारीक एकदम वाटायचं, एकदम पातळ एकदम मस्त असं एकदम बारीक एकजीव झाला पाहिजे असं वाटून घेतलेला. आता आपण ही बघा ही सुरमईचं मी डोक्याकडचा भाग आणि एक मधली शेपटीकडचा भाग आणि एक छोटंसं पीसेस घेतलेलो. एवढ्या वासामुळेच मस्त असं ह्या सार लागता आणि एवढं कमी ह्याच्यामध्ये पण सार जबरदस्त तयार होता. आता कढईत तेल घेतलेला, साधारण 4 छोटे चमचे तेल घेतलेला आणि याच्यात 3 लसणाचे पाकळी सालासहित फक्त ठेचून घातलेले आहेत. सालासहित लसणाची पाकळी घातली की चव मस्त जबरदस्त येतात. थोडा लालसर करून घ्यायचा, जास्त करपवायचा नाही. थोडासा बघा लालसर झाल्यावर याच्यात मी घातलेला रंगासाठी लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर येताना ती, आणि कलर जबरदस्त येतात सारा. आणि आपण तिखटपणासाठी सुक्या मिरच्या घातलेलेच आहेत. तर लगेचच आपण मसाला घातल्यानंतर पटकन आपण ही चटणी वाटून ठेवली आहे ती घालूची आहे, नाही तर मसालो करपतेलो आणि साराची चव पण बिघडतेली. एकदम लो गॅसवरती आपण हे परतवून घ्यायचा मसालो. आपण आता मसालो आणि चटणी चांगला परतून घ्यायचं मिक्स करून मस्त असा, म्हणजे मसालो करपता नाही आहे.
आधी आपण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात नाही वापर करूचा, असंच मसाला अगदी 2-3 मिनटं आपण परतून घेवायचं आणि थोडीशीच हळद घालूची आहे. अगदी पाव चमचा एवढंच मी हळद घातलेली आहे, हळद जास्त नाही घालूची. आता लालसर कलर कमी होईल. आता मस्त परतून घेतलेला मसाला मस्त परतता तेलावर, अगदी जास्त नाही, थोडा वेळ 1-2 मिनटं आपण हे मसाला मस्त परतून घेवायचं आहे. आणि आता याच्यात आपण मावऱ्याचे तुकडे घालूया, मच्छीचे तुकडे. याऐवजी तुम्ही बांगड्याचा पण असा सार करू शकता किंवा कोलंबीचा सार बीर करू शकता, मस्त लागता. आता हे मच्छीचे तुकडे आणि हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात आपण घालणार मग याचं थोडासा चवीनुसार मीठ. आता मीठ तुमका जसं आहे तसं कमी जास्त करू शकता. मस्त आता मसाला आणि मीठ सगळं आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि याच्यात आपण घालूया 7 ते 8 कोकमा घालूचे आहेत आंबटपणासाठी, कारण मच्छी कसं उग्र असं वास येतं आणि चव उग्रट अशी चव पण असतात, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये कोकम घातला की मस्त टेस्ट लागता, थोडासा मस्त आंबट असा चटणी छान लागता. तर आता कोकम बिकम घालून चांगला मिक्स करून घेतलेला. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते धुवून चांगला याच्यात घालायचा. आणि आता सार तुमका किती पातळ आहे किंवा घट्ट आहे त्यानुसार पाणी घालायचं, पण या सार थोडा घट्टच चांगला लागता म्हणून याच्यात मी फक्त अर्धा ग्लास अजून वरसून पाणी घातलं आहे आणि चांगला असं मिक्स करून घ्यावायचं आहे. आणि एका 7 ते 8 मिनटं आपण उकळून घ्यावायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नका. सोबतच बाजूक बघा घंटीसारखा चिन्ह असा ता पण दाबा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचत. आता या सार आपण एकदम लो गॅसवरती चांगला 7 ते 8 मिनटं मस्त असं उकळून घेऊया, म्हणजे आतली मच्छी पण शिजत आणि सार पण आपला थोडा घट्ट होईल. बघा मस्त असं आपला सार घट्ट होईत इलेला आणि आतली मच्छी पण शिजलेली आहे. म्हणजे आता आपला सार मस्त तयार झालेला बघा, आतली मच्छी पण शिजली आहे, सार पण घट्ट झाला, मस्त गरम गरम असा सार तयार झालेला. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ की एकदम अप्रतिम लागता. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने, तुमका लय आवडत. अगदी मालवणी भाषा पद्धतीचा आपण ह्या सार बनवलेला, मावऱ्याचा सार म्हणा, तुम्ही फिश करी म्हणा, सुरमईचा सार म्हणा, काय पण म्हणा, हयाता म्हणा, पण ही नक्की करून बघा आणि माका सांगा विसरू नको तुमका या कसा वाटला. मस्त असा झणझणीत आंबट असा मच्छीचा सार. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलका सबस्क्राईब करू पण विसरू नका. अशा छान छान रेसिपी मी तुमका दाखवणार, अगदी मालवणातले आपले सगळे फेमसचे फेमस रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, तर नक्की बघा आणि माझ्या चॅनलका सबस्क्राईब करा.
मूड कर दे टिंग टोंग.